यवतमाळच्या वणी शहरामध्ये पुरातन nirguda गावचे अवशेष सापडलेले आहेत. हे गाव शहराच्या दक्षिणेला असल्याचं काही पुरावे हाती लागल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. दरम्यान याच गावच्या नावावरनं वणीतून वाहणाऱ्या नदीला nirguda नाव पडल्याची माहिती प्राध्यापक सुरेश चोपने यांनी दिलेली आहे. यवतमाळमधील विकास कामं आणि सिंचन सुविधांचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतला. नगर परिषद क्षेत्रामध्ये जवळपास सत्तर कोटींचे विविध विकास कामं सुरू आहेत. तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिलेले आहेत. यवतमाळच्या वणीमध्ये मिर्झा वॉशिंग सेंटरमध्ये यावेळेस चारचाकी दुरुस्ती करण्यासाठी आली होती. मात्र कारमधून साडेसात तोळे वजनाचं सोनं लंपास केलं करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्यात आली असून काही तासातच चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत.